अरे एक दिवस असा येईल की खऱ्या अर्थानं तो मृदंग तुमच्यावरती एवढी कृपा करेल, एवढी कृपा करेल, एवढी कृपा करेल, अरे जगाच्या पाठीवरती तुम्हाला तोड राहणार नाही. अरे कितीही संकट येऊ द्या, पण तरी सुद्धा त्या संकटावरती मात करण्याची ताकद जर कशामध्ये असेल तर जीवनात जी आपण सेवा करतो ना, त्या सेवेची ती सेवा खऱ्या अर्थानं या सगळ्या संकटावरती पडदा टाकू शकते, नव्हे नव्हे त्याच्यावरती मात करू शकते. म्हणून खऱ्या अर्थानं जीवनामध्ये सेवा केली पाहिजे. अरे गायन करतोय त्याच्या असं करा, देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव दृढ. गायन करतोय ना, असं करा, असं करा, असं करा. दादा, गेल्या 6 वर्षापासून माझ्या स्वर्णलिकेमध्ये, आपण गावात राहतो पण माझ्या स्वर्णलिकेमध्ये आपल्याला माहित नसेल, माझ्या घशामध्ये हरभरा एवढी जाते काय माझ्या स्वर्णलिकेवरती. डॉक्टरांनी माझं गाणं बंद केलं दादा, डॉक्टरांनी माझं बोलणं बंद केलं लॉकडाऊन मध्ये. हा, पण मायबाप अभंग फक्त गायचे का आपण तात्या? हा, देह जावो अथवा राहो, हा, विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता, तुका म्हणे भार घातली यावरी, होईल कैवारी नारायण. अभंग फक्त गायचे का आपण? त्याच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे. ज्या दिवशी आपण विश्वास ठेवला, रात्रंदिवस एवढाच ओरडतोय पण अजून काही त्रास नाही. काय तात्या? हा, कशामुळे? विश्वास पाहिजे, विश्वास पाहिजे. नाहीतर डॉक्टरांनी सगळं बंद केलंय. सांगायचं काय मला, अतिशय सुंदर माहोल आहे आणि या माहोलमध्ये खऱ्या अर्थानं आज तसं तर मी कीर्तन गावात आतापर्यंत टाळतच आलोय. हा, का टाळत आलो? त्याला काही वेगळं काही कारण नाही, पण कारण फक्त एवढंच आहे की मला एवढ्या लवकर गावात कीर्तन करायचं नव्हतं. काय? हा, काही वेळ असतो, काही काळ असतो, तेवढा काळ जाऊन द्यावा लागतो, तेवढी वेळ जाऊन द्यावं लागते. ज्यावेळेस काळ आणि वेळ निघून जाते ना, त्यावेळेस बघा, त्यावेळेस अतिशय सुंदर ज्यावेळेस वातावरण तयार होईल, त्यावेळेस ज्यावेळेस तुमच्यावरती भगवंताची कृपा होईल ना, त्यावेळेस मात्र आपण त्या गोष्टी हातामध्ये घेतल्या पाहिजे. आणि म्हणून आतापर्यंत टाळण्याचा प्रयत्न केला. असं म्हटलं होतं, जेव्हा योग येईल ना त्यावेळेसचा योग हा काहीतरी आगळा वेगळा असेल, पण मला असं वाटतं हा जो योग आला ना हा माझ्यासाठी ठरवूनच आलेला आहे आणि म्हणून तो आगळा वेगळा त्या ठिकाणी असेल. विठाला विठाला. हो, बघा सुंदर चिंतन आहे माझा. महाराज म्हणतात की आम्ही आजच्या दिवसासाठी आम्ही अट्टहास केला, रात्रंदिवस खऱ्या अर्थानं आम्ही देवासाठी झगडलो मायबाप. हा, गेले 32 वर्ष, गेले 42 वर्ष आम्ही खऱ्या अर्थानं माझ्या भगवंताच्या प्राप्तीसाठी नाना प्रकारचे साधनं केले. हा, कशासाठी? कारण आमचा शेवटचा दिवस गोड झाला पाहिजे. बघा, अनेक प्रकारचे साधनं तुकोबारायांनी केले. मी आधी म्हटलं की नाना साधनाच्या केल्या खटपटा, अनेक साधनं केले. तुम्ही आम्ही सुद्धा अनेक साधनं करू.
पण कशासाठी करतो हे तुम्हाला मी नंतर सांगेल. आपले साधनं वेगळे, पण साधूचे साधनं वेगळे. साधू कशासाठी करतात, आपण कशासाठी करतो, याचं आपलं चिंतन थोडक्यात पाहायचंय. माझ्याकडे वेळ मात्र कमी आहे. आणि काकाने आधीच सांगितलं, पण काका आजच्या मंडपाचा मी आज हिरो आहे, त्यामुळे कोणाचं इथं काही चालणार नाही. जोपर्यंत मी ठरवत नाही तोपर्यंत काहीच होणार नाही. विठाला विठाला विठाला. हो, आणि मी मागच्याही सप्त्यात म्हटलं होतो, हा थोडस मला वेळ मिळाला पाहिजे, हा माझ्या चपक्यात सापडले पाहिजे सगळे, आणि आज सगळे तुम्ही चपक्यात सापडले. विठाला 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 विठाला. हो, चला अभंगाचा आशय बघूया. महाराज म्हणतात आम्ही रात्रंदिवस खऱ्या अर्थानं जे कष्ट केले कशासाठी केले, रात्रंदिवस आम्ही प्रयत्न केले ते कशासाठी केले, तर याच दिवसासाठी. काय झालं नेमकं? महाराज म्हणतात अहो आम्ही अनेक प्रकारचे साधना करतो, संसाराच्या आटापिटा करतो, पण खऱ्या अर्थानं मला खरं सांगा, कधी कधी माणसं म्हणतात की माणूस गेला, चांगल्या दिवशी गेला, अर्थात त्याचा शेवटचा दिवस गोड झाला. असं होत नाही मायबाप. माणूस मेला म्हणजे दिवस गोड होत नाही. दिवस गोड कधी होतो? ज्या दिवशी खऱ्या अर्थानं तुमच्या जन्माचं सार्थक कारणीभूत होईल. तुम्ही जन्माला आलात आणि जन्माला आल्यानंतर तुमचा जन्म हा सार्थकी लागेल ना, तेव्हा खऱ्या अर्थानं तुमचा शेवटचा दिवस गोड होतो. आणि असे मरणारे आणि जिवंत होणारे असे अनेक जण आहेत. किती वेळा जन्मायावे नित्य भावे भजित, किती वेळा जन्मायावे. अरे पुनरपि जननम पुनरपि मरणम, माणसं येणार आहेत, माणसं जाणार आहेत मायबाप. ऐका ऐका, यासाठी शेवटचा दिवस गोड नाहीये. हा, उपजे ते नासे नासे ते पुनरपि दिसे. मायबाप मी सांगेल, जो जन्माला आलाय हा तो एक दिवस जाणार आहे, हा जो जन्म घेतोय तो एक दिवस जाणार आहे. म्हणून हा शेवटचा दिवस नाहीये. चला, फार सुंदर चिंतन आहे. हा शेवटचा दिवस नाहीये. तुकोबाराय म्हणतात आमच्या जीवनामध्ये शेवटचा दिवस आला, पण तो कशामुळे आला माहितीये? अरे ज्यासाठी आम्ही आयुष्यभर आटापिटा केला ना मायबाप, तो कर्तुम अन्यथा कर्तुम माझा अखिल कोट ब्रह्मांड नाही जगाचा मायबाप भगवान परमात्मा, हा तो म्या दृष्टीने पाहिला. अरे ज्याच्या भेटीसाठी आम्ही रात्रंदिवस झगडलो, भेटी लागी पंढरीनाथा जीवा लागली, ओ जीवा लागली, जीवा लागली काय तळमळ व्यथा भेटी लागी पंढरीनाथ. विठाला विठाला विठाला. हो, रात्रंदिवस देवा तुझी भेट व्हावी यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही अट्टाहास केला. परिणाम तू भेटलास ना मायबाप, म्हणून आमचा दिवस गोड झाला. आता मला खरं सांगा तात्या, अरे मालकाची कृपा आपल्यावर झाल्यानंतर काय संकट आहे जीवनामध्ये? आमदाराचा हात जर आपल्या डोक्यावरती असेल दादा, तर माणूस त्या ठिकाणी कॉलर टाईट करून चालतो, बरोबर का? का? कारण आमदाराचा हात डोक्यावरती आहे. अरे मुख्यमंत्र्यांचा हात जर डोक्यावरती असेल तर माणूस छाती फुगून चालतो, कारण मुख्यमंत्र्याची सत्ता आपल्यावरती आहे. मला खरं सांगा, जेने हा जीव दिला दान, त्या माझ्या भगवान परमात्मानं तुम्हाला हा जीव जन्म त्या ठिकाणी जन्माला घातला, आपल्याला जेने दान दिलंय, सगळं काही करणारा तो आहे. तुझ्या सत्तेने वेदाशी बोलणे, सूर्याशी चालणे तुझ्या बळे. मायबाप, अरे ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, कर्तुम अन्यथा कर्तुम, सगळं काही चालवणारा तो आहे. मग मला खरं सांगा, जो सगळं काही करू शकतो, जो उलटही करू शकतो, जो पालथही करू शकतो आणि जो झाडावरही नेऊ शकतो आणि जो पाताळातही नेऊ शकतो, असा असणारा भगवान परमात्मा जर खऱ्या अर्थानं तुम्हाला प्राप्त झाला, त्याची कृपा जर तुमच्यावरती झाली, तर मला खरं सांगा, हरी आला हाता, काय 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 काय, हरी आला हाता, मग कैची भय चिंता. अरे कर्तुम अन्यथा कर्तुम, भगवान परमात्मा जर तुमच्या हातात लागला राजा हो, मला असं वाटतं तुम्हाला कुठल्याही प्रकारची भीती राहत नाही. साठविला हरी जीवी हृदय मंदिरी, त्याची सरली एरझार, झाला सफल व्यापार. म्हणून तुकोबाराय म्हणतात, तो भेटला मायबाप. आता परिणाम सांगतो तुम्हाला. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेची या. मायबाप, अरे आता धावणं संपलं. खुंटलिया धावा, धावा म्हणजे काय काका? धावा म्हणजे पळणे. हा हा, पण पळणं कुठपर्यंत? अरे पळणं आपलं पळणं जे आहे ना, हे पळणं आपलं फक्त वेशीपर्यंत आहे. हा, खुंटलिया धावा, पळतोय मायबाप आपण, रात्रंदिवस पळतोय. पण मला खरं सांगा, आपण कशासाठी पळतोय? कशासाठी पळतोय? चला आपलं चिंतन पाहायचंय. विठाला विठाला. हो, माझे तुकोबाराय म्हणतात, आता सगळ्या प्रकारच्या धावा संपल्या, आता पळणं संपलं. हा, खुंटलिया धावा तृष्णेची या, तृष्णा म्हणजे तहान. आता तहानही संपली. आता आपल्याला कुठल्या कुठल्या प्रकारची तहान आहे मला हे सांगायची गरज नाही. प्रत्येकाला तहान आहे, प्रत्येकाला आशा आहे, कशाची ना कशाची तरी तहान आहे. आपण इथं कीर्तनाला आलात ना, तर कीर्तनाला आलात ही सुद्धा एक तहानच आहे. फक्त फक्त कळायला पाहिजे. हा, पण कळेल कधी? ते गौऱ्या मसनात गेल्यावर.
विठाला, विठाला. हो, महाराज म्हणतात तो माझा भगवान परमात्मा भेटला, दिवस गोड झाला. परिणाम आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. हे सगळं कशामुळे झालं, कशामुळे झालं? महाराज म्हणतात कवतुक वाटे झाली या वेचाचे, नाव मंगळाचे येणे गुणे राम. कशामुळे झालं? अरे त्या माझ्या कर्तुम अन्यथा कर्तुम भगवान परमात्माचं जेव्हा ज्यावेळेस आपण प्रेमाने नाव घेऊ ना त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी घडणार आहेत. आता आपण त्या देवाचं नाव कसं घेतो हे आपण आपल्या मनात विचारा आणि आपल्या आपल्या मनाला प्रश्न करा. तात्या, आपली भक्ती अशी आहे, अंगाला आला ताप, देवा तू माझ्या बापाचा बाप, हा? आणि अंगाचा गेला ताप, देवा मी तुझ्या बापाचा बाप. अशी जर आपली भक्ती असेल तर मायबाप कधी आपला शेवटचा दिवस गोड होणार आहे. विठाला, विठाला, विठाला. हो, महाराज म्हणतात त्या भगवान परमात्म्याचं आम्ही रात्रंदिवस भजन केलं. सदा नाम घोष करू हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान. रात्रंदिवस पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, हो जागृती स्वपनी पांडुरंग सततम कीर्तयंतो माम यतंतश्च प्रवृत्ता. अंतकरणातून आम्ही त्या देवाचं नाव घेतलं. परिणाम काय झाला काका? बघा परिणाम काय झाला. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा कृष्णेचिया. महाराज म्हणतात या इहलोकामध्ये, या मृत्यू लोकामध्ये प्रत्येक माणसाला मुक्तीची फार अपेक्षा आहे. मुक्तीची म्हणजे मुक्तीची नाही काय, मुक्तीची म्हणजे आपल्या इकडे मुक्ती म्हणतात, नुक्ती म्हणतात. हा? मुक्तीची म्हणजे नुक्तीची नाही मायबाप. मुक्ती म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं की खऱ्या अर्थानं आपण या गर्भवासा दुःखातून मुक्त झालो पाहिजे. तुकोबाराय म्हणतात अरे आता मुक्त काय व्हायचं मला सांगा. जो मुक्त करणार आहे, हा जो पोसणार आहे, तो जर तुमच्या मागे पुढे उभा असेल तर मुक्ती तर तुमची कामाची होणारच ना. हा? कारण सगळं काही करणार तो आहे. दासी बघा, माझ्या भगवान परमात्माची दासी कोण आहे? मुक्ती आहे. हा सगळं काही तिच्या हातामध्ये आहे. मग मला खरं सांगा, जर तो जर आपल्या हातामध्ये असेल तर ह्या अशा चारही मुक्त्या जरी असेल ना तरी सुद्धा त्या ओळंगत आपल्या पायापर्यंत येतील एवढी ताकद त्याच्यामध्ये. म्हणून तो आपलासा केला, म्हणून परिणाम काय झाला? महाराज म्हणतात की तुका म्हणे मुक्ती आता परनिलीन होय.
आतापर्यंत ती खऱ्या अर्थानं बाहेर होती, पण आता त्या मुक्तीसोबत आम्ही खऱ्या अर्थानं वरलो, त्यासोबत लग्नच करून टाकलं. आता लग्न झालं म्हणजे काय झालं सरपंच? हा, अहो लग्न झालं म्हणजे दासी झाली ना. आपली पत्नी अर्धांगिनी नवऱ्याची कोण असते असं म्हणू नये, कारण 50% त्यांनाही आरक्षण आहे. हा, पण बघा, दासी आहे, पतीची सेवा करणं हे तिचं कर्तव्य आहे ना, ती दासी आहे. मला खरं सांगा, आता मुक्ती जर दासी झाली, हा, आता ती कोणाचं ऐकणार? आपलं ऐकणार? आपलं नाही ऐकणार. आता ती ऐकणार ती फक्त तुकोबारायचं. म्हणून तुकोबाराय म्हणतात आता आता दिवस चारी खेळी मेळी, कारण आम्हाला आता त्या मुक्तीची चिंता राहिली नाही, कारण ती आता आमची नोवरी झाली. आता दिवस चारी खेळी मेळी, आता टेन्शन राहिलं नाही. आता काय करायचं तर फक्त एकच करायचं, आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा कृष्णेची या विठाला विठाला विठाला. तुम्ही झोपा सगळे, टाळ्या वाजव की जरा. टाळ्या जरा तुमच्या फार कमी येतात हो. माणूस घरचा आहे म्हणून का? हा? जरा टाळ्या जोरात वाजवा. तुम्ही म्हणता महाराज टाळी वाजवायला पाहिजे का? निश्चित टाळी वाजवली पाहिजे. प्रसंग कुठलाही असू द्या, देवाचं भजन टाळी वाजवणं. काका मला खरं सांगा, टाळी जर या सभा मंडपात नाही वाजवायची महाराज, मग का टोल नाही तर वाजवायची का? अरे इथंच वाजवली पाहिजे ना. काही मर्यादा आपल्यामध्ये आहे. नारदाच्या गादीवरनं बोलू नये काही गोष्टी, म्हणून खाली येऊन बोललो. विठाला विठाला विठाला. हो बघा, कशाच्या निमित्ताने आपण सर्वजण जमलो हे सगळ्याला ज्ञात आहे माहिती.